Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डाळ पालक वडे बनवणार आहोत. तर त्यासाठी ही मूगडाळ घेतलेली आहे मी, 2 वाट्या घेतलेली आहे. 2 तास चांगली भिजवून घ्यायचे आहे. तर चणा डाळीच्या ऐवजी आपण मुगाच्या डाळीचे बनवणार आहोत आज. आणि पालक घेतलेले एक जुडी, स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेले आहे. हे मीठ घेतलेलं चवीनुसार, हळद घेतलेले आहे अर्धा चम्मच, चिमूटभर हिंग घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे एक बारीक चिरून, जिरे आणि धणे घेतलेले आहे एक एक चम्मच, 2 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेले आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं, 2 मिरच्या आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तर आता आपण पहिले डाळ वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. तरी सगळी डाळ घेते मी. धणे जिरे पण घ्यायच्यात वाटायला, डाळीमध्ये टाकायचं सगळं. आणि मिरच्या, आलं आणि लसूण हे आपण भरड वाटून घ्यायचे, एकदम बारीक वाटायचं नाही. तर वाटून घेते मी. आता हे वाटून घेतलेलं आहे. अशी भरड आपल्याला वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक वाटायचं नाही, जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता आपण एक मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळं मिक्स करूया साहित्य. पहिले पालक घेते मी, कांदा घेते, तांदळाचं पीठ आहे 2 चम्मच आणि मीठ, हिंग आणि हळद इथे घ्यायचं आहे. सगळं आधी मिक्स करूया. आता पालकची भाजी कोण खात नसेल त्यांच्यासाठी हे चांगली पर्याय आहे, नक्की बनवा. आता आपण त्याच्यामध्ये डाळ वाटलेले ते घेऊया. सगळं घेऊया नीट काढून आणि मिक्स करायचं आहे आपल्याला. हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला, पाणी वगैरे घालायचं नाही.
आता आपलं मिक्स करून झालेलं आहे पीठ. आता तुमचं मिश्रण हे जर सैल वाटत असेल तुम्हाला तर थोडे 2 चम्मच अजून तांदळाचं पीठ ॲड करू शकता किंवा बेसन देखील ॲड करू शकता, कारण पालकला कसं पाणी सुटते ना. ते मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तेल ठेवूया गरम करायला. आता कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. आणि पहिले गरम करून घ्यायचं तेल आणि वडे टाकताना थोडा मीडियम करायचा गॅस. आता बनवूया आपण वडे. आता बनवायला घेऊया आपण वडे. थोडे असे हात ओले करायचे थोडे आणि मिश्रण घ्यायचं हातावर आणि असे गोल करायचे आणि असे थापायचं, जाडसर असं थापायचं असं. आता टाकले मी एक, आता दुसरा बनवते. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की Koli Kitchen Recipesला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. मुगाची डाळ घेतल्यामुळे आपले वडे हेल्दीसुद्धा होतात चांगले. जे जास्त बेसन खात नाही त्यांनी मुगाच्या डाळीचे नक्की बनवून बघा. तर आपण चांगले खरपूस रंगावर तळून घेऊया. मीडियम गॅसवरती तळून घ्या, म्हणजे आतपर्यंत आपले तळले जातील. असे दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला खरपूस. झालं.
चांगले तळून घ्यायच्यात आपल्याला दोन्ही बाजूनी गोल्डन रंगापर्यंत. आतून शिजले पाहिजे, कारण डाळ आपण कच्चीच घेतलेली होती वाटायला. तर आपले वडे झालेले आहेत, आता काढून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मी हे सुद्धा वडे तळून घेते दुसरे. अशा प्रकारे आपले क्रिस्पी डाळ पालक वडे तयार आहेत. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झालेत ते. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.